कॉलेजमध्ये मला वाटलं विषय नाव ओळखलं, मागं प्रिंटेड टाकले त्याला.
150 रुपये, 150.
खाली 150 रुपयात. किती रुपये लागले विशाल?
150 रुपये.
फक्त 150.
फक्त 150.
पुढे शेवगावला टाकलं.
हे बघ, हे फुकट.
तर नमस्कार मित्रांनो, marathi sujit vlogerच्या आजच्या 365 दिवसात चला आज आपला 17वा दिवस आहे. फायनली आपले 2 रविवार कंप्लीट झालेले आहेत आणि आज आपला सोमवार हा आपला मला वाटतं तिसरा सोमवार आहे. तर आज कंप्लीट आपलं म्हणजे 16 दिवस कंप्लीट झाले. तर आता वाजले 10. सगळं काम वगैरे मी आवरून घेतलेलं आहे. देवपूजा केली, फक्त आता जेवण करायचं आणि कॉलेजला निघायचं. सध्या मग सगळं देवपूजा केलेली, सगळं आवरलेलं आहे माझं. इथं आपलं सगळं पसरा वगैरे सगळं आवरलेलं आहे. कालच्या बऱ्याच वेळ जागो होतो मी, लाईट वगैरे सगळं चालू आहे. कालच्या मी बऱ्याच वेळ जागो होतो. कालच्या मी कटिंग करून आलो 9 वाजता, त्याच्यामुळे फार उशीर झाला. जेवण केलं 10 वाजता तर लागले सगळं काम आवरतं डबल. मग 10 वाजता जिथं बसलो, डायरेक्ट 12 वाजता उठलो. 12 वाजता तिथं झोपलो, 6 वाजता उठलो. 6 वाजता थोडं ते अपेक्षित घेतलं, थोडं पाहिलं, उगं थोडं उघडून पाहिलं, पाहिलं म्हणलं आजची दिवस झोपतो वाड्या. मग डबल झोपलो, डायरेक्ट 8 वाजता उठलो, आंघोळ केली. मग 8 वाजता उठलो, काम ते आवरण्यात परत आता 10 वाजले. तर आज जाणार आहे sarthak कॉलेजमध्ये. आज बरेच दिवस झालं त्याच्या भावाच्या लग्नामुळे sarthak आज कॉलेजला आला नव्हता इतके दिवस, पण आज sarthak आज आपल्याला घरी येणार न्यायला. ते मला आज मित्रांनो आज येणार sarthak आपल्या घरी न्यायला. त्या आज आठ दिवस तो कॉलेजला आला नव्हता, आज येऊन राहिला आहे. त्याच्या भावाचं लग्न होतं, त्याच्या मला आज मी तुला घरी येतो डायरेक्ट न्यायला. म्हणलं चल ये, मला पण गाडी नाही यायला. तर म्हटलं चल आपण दोघं सोबतच जाऊ. ते म्हणला चल आपण दोघं सोबतच जाऊ, कसं आहे बरेच दिवस झाला मी आलो नाही. तर म्हटलं चल बाबा मी येतो चल. मग आज चल तू येणार न्यायला, तू येणार आहे 11:45 वाजता न्यायला. तर आपण तो सगळं आवरून फिरत आपलं थोडं काय असेल ते कालचं थोडं जे काम आहे ते काम घेऊ पुरं करून, जेणेकरून मग आपलं संध्याकाळी मग जास्त काम राहणार नाही. पण तो येईन न्यायला तर तो आपला मित्रांनो फायनल आपला कॉलेजला जायचा टाईम झालेला आहे. आता वाजले 12:30 ते 11:30 आणि sarthak म्हणालेला आहे. sarthak काय बुट पिट लग्नाला घेतले का नाही, बुट आहे की नाही, इथे गाडी चावी राहिली. तर चला मित्र आपण जाऊ कॉलेजला. आज sarthak आलेला आहे, आज आपलं टेन्शनच नाही. आज आपला जे माझ्या बेंचवर बसणारा मित्र आलेला आहे माझ्या जवळ एकदम खास. चला दरवाजावर बघतो, मग बघतो कडी वगैरे. तर चला मित्रांनो जो कॉलेजमध्ये आज काय गाडी, आज काय आपल्या कोणाला हात करायची गरज नाही आहे. तू नव्हता, तू बरं का, तू नव्हता ना, दररोज हात करून जायचं.
बघत होतो व्हिडिओ.
आलो होतो आता कॉलेजमध्ये. काकडे पण आहे.
चला
आज काकडे काय आहे पाहिजे वाटणार आहे.
काय आहे वाटतं.
बुटन फिटन काही थाटे भाज्या काढायला आज. त्या भावाचे तू लग्न व्हायला पाहिजे होतं.
पोरगी नाही भेटली नाही, मी बी केलं असतं.
बा किती बिनलाज आहे, मग तो मी पण केलं असतं लग्न. वय आहे का वय आहे?
वयाचं काय?
तर चला मित्रांनो, आज ॲग्रिकल्चरचे पण पोरं आलेले वाटतं आणि दररोज काही नाही करीत असते तिथं. एवढा एरिया आणि काय एवढा एरिया सगळा त्यांचंच आहे, एवढ्या सगळं वर्क तेच करतात. आम्हाला तसं काही नाही, आमचं तिकडेच आहे, फार्मसीचं पलीकडे, आम्ही इकडे येतं, आम्ही BCS एकत्रच आहेत, आहे का नाही? तर चला जाऊ आता कॉलेजमध्ये. आज काय काय आलेलं आहे आपल्या शेजारी बसून गायकवाडला दिवस बसून आपले बसून नाही ते पण बसन ना आपल्या शिवाय.
बसेल ना.
हा?
3 जणांची जागा आहे ना बेंच.
बेंचची तीन जणांची जागा आहे, ती तिघ जण बसतो आपण, काही अडचण नाही. तर चला जाऊ कॉलेजमध्ये. तर मित्र एक लेक्चर झालेलं आहे, त्याकडे मी येतो आणि आता मॅडम येणार, मॅडमचं लेक्चर आहे, भेटू एक लेक्चर. कॉलेज आज लवकर सुटण्याचं कारण फक्त एवढंच आहे, कारण की आज कॉलेजमध्ये काम चालू होतं, सर लोक पण नव्हते, त्याच्यामुळे आज कॉलेज लवकर सुटलं जराशी. मागं पोरं पण पाहिलं का, मागं पोरं पण चालू आहे. तर आता आम्ही चाललो घरी, जायचं tisgaonला, डायरेक्ट tisgaonला जायचं ना. ऑडियन्स भेटली आपली डायरेक्ट tisgaonला. तर मित्र आज जास्त ब्लॉग काढता नाही आला, कारण की काम मध्ये चालू होतं. आणि एकाच सरनी 3 लेक्चर घेतले, जागेवर 3 लेक्चर, 2 2 तास होते, त्याच्यामुळे जास्त ब्लॉक नाही काढता आला. आता जवळ tisgaonला, आणि जर काम पडलं तर आपण वृद्धेश्वरला बनतो वैरच. ओके ओके, जाऊ वृद्धेश्वरला. सार्थक मला चला वृद्धेश्वरला, चला तुमचं वृद्धेश्वरला. मित्रांनो बॅग वगैरे मांडली आता इथं, आता तो आम्ही tisgaonला, आता तिथं होतो वृद्धेश्वरला पण जाऊ, टाईम जर पाडला तर तिथं सगळे मी दाखवेन टेम्पल वगैरे दिलं. तर चला जाऊ tisgaonला. tisgaonला आता थोड्या वेळ tisgaonला जातो, tisgaonला जायचं काम आहे जराशी, काम करून काकड्याचं मग वृद्धेश्वरला गेलो. तर आलो tisgaonमध्ये, काकडे गेला तिथं कॉम्प्युटरमध्ये, कॉम्प्युटरच्या दुकानामध्ये त्याचं काम आहे जराशी, थोडं काम करी येईल तो. आपण कालच्या कटिंगला कुठे गेलो माहिती आहे का? तर तिथे गेलो फॅशन सलूनमध्ये, तिथे गेलो कटिंग केली. आज पण तिथं आलो होतो. तर चला जाऊ आता वृद्धेश्वरला त्याचं मटेरियल घेऊन. आता जाऊ आता कुठं जायचं आता?
आता बघू अजून थोड्या वेळात आपण काय होतं.
बरं बरं, आणखीन फिक्स नाही आहे, जे टायमाला जे घडन ते होय डायरेक्ट विषय खाल्लास. रेडियमच्या दुकानामध्ये, रेडियमच्या दुकानामध्ये तुला काय करायचं?
मला गाडीला हे टाकायची स्क्रीनला प्रोटेक्टर.
आपलं पण गावाकडलं स्प्लेंडरला नाही का नंबर प्लेटला मराठी लोगो खाली यूट्यूबचा लोगो घ्यायचा म्हणून बहुत काय प्राईस येते त्याला विचारू मग डायरेक्ट होय कसं आहे मग अशी नंबर प्लेट इथं काही कसं काय मला कमेंटमध्ये सांगा. कलर्स क्रिएशन सगळं बनवते त्या इकडं. आपलं कसं बनवायचं माहिती आहे का? प्लेट इकडं वर मराठी स्वीट ब्लॉगर नाव वर असं आणि खाली यूट्यूबचा लोगो आणि खाली नंबर सेम अशीच, फक्त वरचं आहे वेगळं. जास्त बजेट नाही आपलं, 150-200 रुपयामध्ये जर झालं तर चांगलीच गोष्ट आहे, आहे का नाही? केवढा नंबर प्लेट तरी अंदाज बनवून?
300-400 रुपये तरी लागतात.
तर बघू आपण काय होतं काय नाही ते थोडं वेळ बाहेर गेलेले तर मला विचारलंय, ते म्हणले 400 रुपये खर्च येईल तुम्हाला.
अरे बनून मग.
आणि बघा, ते म्हणले अशी येईन. ही तर सस्ती आहे जराशी, ही 300 रुपयामध्येच आहे की नाही? तर बनवतो आपण.
मी म्हणलंय कोणाला?
काकड्याच्या गाडीला रेडियम मशीन वगैरे आणलंय. घेऊ तर रेडियम बसून निघू घरी. घरी आता रतीश्वरला काय आपण गेलो नाही, काकड्याला घरी फोन आला. पण आता जो उद्या तुम्हाला उद्या उद्या पण आपला तसं पण आपला हाफ डे कॉलेजचा, त्याच्यामुळे उद्याच दूध आपण आहे का नाही? उद्या गेला का मग उद्याच दूध. तर आज दूध घरी, घरी करू ब्लॉग इन. मित्रांनो, आला आता मी घरी. आता वाजले 3 आणि आज अचानक म्हणजे वृद्धेश्वरला जायचं कॅन्सल झालं. अचानक ठरलं जायचं, अचानक ठरलं नाही जायचं. तर त्याला घरी बोलवलं त्याच्या घरच्यांनी जर काम असेल तर घरच्यांनी फोन आला, घरचे म्हणले अर्जंट ये, तर जावं लागलं कारण गाडी त्याची होती. ते म्हणलं आता उद्या जाऊ. आता मी मित्रांनो चाललो मी बाहेर. आज सगळं काम आवरलं आहे माझं, थोडं अभ्यास केला, सगळं काम आवरलं आहे. तसे मटेरियल आणायचं आहे, चल मटेरियल घेऊन दुकानातून. तर मित्रांनो फायनली घेतलं मटेरियल, आज चला जाऊच घरी. घरी जाऊ. तर मित्रांनो आलोय आता मी घरी. आत्ता बसलो इथं आपल्या सिंहासनावर लेत होतो. आता वाजले तर 6, वाजले तर 6. तर मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथंच थांबवतो. आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट सांगा. जर आपल्या चॅनल जर नवीन जर असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा. चला आजचा मी व्हिडिओ इथंच थांबतो. चला भेटू उद्या ब्लॉग. चला बाय बाय.